ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यमंत्री बच्चू कडूंची रावसाहेब दानवेंवर यावेळेस जोरदार टीका पाहायला मिळतीये. दानवेंचा D N A चेक करा या शब्दात बच्चू कडू यांनी त्यांच्यावर टीका केली आहे.
दानवेंचं वक्तव्य वक्तव्य हे दुर्दैवी आहे असं बच्चू कडू म्हणतात आणि हिंदुस्थान डीएनए आहे की पाकिस्तानचा, एकदा घरापर्यंत गेलो होतो, आता घरात घुसून मारावा लागेल असं ते म्हणाले.
bachhukadu यांनी यावेळेस रावसाहेब दानवेंवर सडकून टीका केलेली आहे. त्यांचा डीएनएचं चेक करा असं यावेळेस बच्चू कडू म्हणतायत.
देशभर शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, सगळ्यांकडून प्रचंड पाठिंबा भेटत आहे आणि शेतकऱ्याला पाकिस्तानी आणि चा चीनमधून चायनाचा सपोर्ट आहे किंवा त्यांचा हात आहे असं करून शेतकऱ्याचा पुन्हा अपमान केलेला आहे. याला अशा पद्धतीनं दानवे जर त्या आंदोलनाला पाहत असेल तर दानवेच हा मूळचा हिंदुस्थानीचा आहे का पाकिस्तानचा आहे याचा डी एन ए तपासणं गरजेचं आहे.